राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांची जिल्हा नियोजन समितीवर विशेष आमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नियुक्तीचं पत्र सुपूर्द केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. दरम्यान पुणे शिक्षण मंडळ वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्याचे उपसचिव नि भा खेडकर यांनी त्यांना नियुक्तीचं पत्र सुपूर्द केलं. येणाऱ्या काळात पक्ष बळकट करण्यासाठी आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करू अशी ग्वाही किसन जाधव यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी आणि माणिक कांबळे उपस्थित होते. तीन फेब्रुवारी रोजी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि मेळाव्याच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यानिमित्त या दौऱ्याचं नियोजन आमदार बबनदादा शिंदे, आमदार यशवंत माने, आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार राजन पाटील, जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली नीटनेटकं नियोजन शहर अध्यक्ष संतोष पवार आणि किसन जाधव यांनी करावं अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन जाधव यांना दिल्या.